पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक पंढरपूर. संपर्क 9797975071.
नागपूर जिल्ह्यातील भाजपचे दोन आमदार सध्या अडचणीत सापडले असून त्यांच्यावर विधानसभा निवडणुकीत नियमांचं उल्लंघन केल्याचा गंभीर आरोप आहे. हिंगणा मतदारसंघाचे आमदार समीर मेघे आणि काटोल मतदारसंघाचे आमदार चरणसिंह ठाकूर यांना मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाकडून नोटीस बजावण्यात आली आहे. कोर्टाच्या नोटिसीमुळे भाजपचे दोन आमदार अडचणीत आहेत आणि या प्रकरणात न्यायालयानं दोन्ही आमदारांना 3 आठवड्यांच्या आत आपला जबाब सादर करण्याचे निर्देश दिलेत. हिंगणा मतदारसंघातून निवडणूक लढवलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पराभूत उमेदवार रमेशचंद्र बंग यांनी आमदार समीर मेघे यांच्या विरोधात याचिका दाखल केली आहे. त्यामध्ये निवडणुकीत आचारसंहिता व निवडणूक नियमांचं उल्लंघन केल्याचा आरोप करण्यात आलाय. त्याचप्रमाणे काटोल मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार सलील देशमुख यांनी भाजपचे आमदार चरणसिंह ठाकूर यांच्या विरोधात अशाच प्रकारची याचिका दाखल केली होती. या दोन्ही याचिकांमध्ये संबंधित आमदारांच्या निवडीला अवैध ठरवण्याची मागणी करण्यात आली. या घडामोडीमुळे दोन्ही आमदारांची राजकीय अडचण वाढली असून न्यायालयीन प्रक्रिया पुढील काही आठवड्यात या प्रकरणातील दिशा स्पष्ट करेल असं सांगण्यात येत आहे. मात्र न्यायालयाच्या नोटीसनंतर भाजप आमदारांच्या अडचणीत वाढ झाल्याचं सांगण्यात येत आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना एका सरकारी योजनेतील कागदपत्रांनी अडचणीत आणलं. सुमारे 30 वर्षापूर्वी 1995 साली कागदपत्रांच्या फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप माणिकराव कोकाटेंवर होता. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी कोकाटेंच्या विरोधात याचिका दाखल केली. कोकाटे यांनी 10% कोट्यातील घरासाठी कमी उत्पन्न दाखवलं असल्याचा आरोप त्यांच्यावर होता. तत्कालीन अप्पर जिल्हाधिकारी यांनी चौकशी करून सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणी नाशिक सत्र न्यायालयानं कोकाटे यांना दोषी ठरवून 2 वर्षाचा कारावास आणि 50,000 अशी शिक्षा सुनावली होती. मात्र उच्च न्यायालयानं या शिक्षेला स्थगिती दिली. त्यामुळे कोकाटे यांची आमदारकी धोक्यात आली होती.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.